नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे rashmi's food factory मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण चाळणीवर अंड वाफवून मस्त चमचमीत अशी अंडा करी बनवणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम कढईमध्ये काही खडे मसाले आपण भाजून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये दोन लवंगा, दोन ते तीन काळी मिरी, अर्धा चमचा शहाजिरे, एक तमालपत्र, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, स्टारफूलमधल्या दोन पाकळ्या घ्यायच्यात. त्यानंतर अर्धा चमचा जावित्री, अगदी थोडं म्हणजे अर्धा चमचा दगडफूल आणि अर्धा चमचा कस्तुरी मेथी या कढईमध्ये टाकून मंद गॅसवर अगदी मिनिटभर हे खडे मसाले भाजून घ्यायचे आहेत. खडे मसाले मिनिटभर भाजून झाल्यावर एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर त्याच कढईमध्ये दोन चमचे चणा डाळ टाकून मंद गॅसवर दोन मिनिटे भाजून घेऊयात. इथे चणा डाळ मी मस्त खरपूस रंगावर भाजून घेतली आहे, ती एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. दोन चमचे कापून घेतलेलं सुकं खोबरं या कढईमध्ये टाकूयात आणि हे खोबरं पण मस्त खरपूस रंगावर भाजून घेऊयात. खोबरं खरपूस रंगावर भाजून झाल्यावर प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा जाडसर कापून घेतलेला कांदा कढईमध्ये टाकूयात आणि या कांद्यावर अर्धा चमचा तेल टाकून मिक्स करूयात. त्यानंतर यामध्ये चार ते पाच लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि एक मध्यम आकाराचं टोमॅटो असं कापून घेतलं आहे ते यामध्ये टाकूयात आणि सोनेरी रंगावर हे कांदा आणि टोमॅटो भाजून घेऊयात. हे कांदा आणि टोमॅटो मी सोनेरी रंगावर भाजून घेतले आहेत. गॅस आता बंद करूयात आणि हे कांदा आणि टोमॅटो थंड करून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे खडे मसाले भाजून घेतले आहेत ते टाकूयात आणि त्याचसोबत चण्याची डाळ आणि भाजून घेतलेलं खोबरं सुद्धा यामध्ये टाकून मिक्सरला याची बारीकसर पेस्ट बनवून घेऊयात. इथे बघा, या खडे मसाल्यांची मस्त बारीकसर पावडर बनवून तयार झाली आहे. यामध्ये आता अगदी थोडं म्हणजे पोहे खायचे दोन ते तीन चमचे पाणी टाकूयात आणि परत हे मिश्रण मिक्सरला वाटून घेऊयात. असं दोन ते तीन चमचे पाणी टाकून परत हे मिश्रण वाटून घेतल्यामुळे हे वाटण मस्त मऊसूत असं तयार होईल. इथे बघा, मस्त मऊसूत असं खडे मसाल्यांचं वाटण बनवून तयार झालं आहे. ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेला कांदा व टोमॅटो आणि लसूण व अद्रक टाकून मिक्सरला बारीकसर वाटून घेऊयात. इथे बघा, कांदा व टोमॅटोची मस्त बारीकसर प्युरी बनवून तयार झाली आहे. आता मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने एका वाटीमध्ये एक अंड फोडून घ्यायचं आहे. इथे बघा, मी चार वाट्यांमध्ये चार अंडी फोडून घेतली आहेत. आता कढईमध्ये दोन पळ्या तेल टाकूयात. तेल छान गरम झाल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूयात. जिरे छान फुलल्यावर यामध्ये खडे मसाल्यांचं वाटण टाकूयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये कांदा व टोमॅटोचं वाटण टाकूयात आणि मिनिटभर हे मिश्रण मिक्स करून घेऊयात. आता गॅसची फ्लेम लो करायची आणि यामध्ये पावडर मसाले टाकायचे. पावडर मसाल्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे दोन चमचे लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर आणि चवीनुसार मीठ. इथे लाल मिरची पावडरचं प्रमाण तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार कमी अधिक करू शकता. हे पावडर मसाले या वाटणामध्ये टाकून मंद गॅसवर हे मसाले या वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात किंवा परतवून घेऊयात. मसाले व्यवस्थित मिक्स केल्यावर यामध्ये थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि मिक्स करून घेऊयात. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून हा मसाला मस्त तेल सुटेपर्यंत परतवून घेऊयात. तुम्ही बघू शकता या वाटणाला मस्त तेल सुटलेलं आहे. यामध्ये आता दीड ग्लास गरम पाणी टाकूयात आणि मिक्स करून घेऊयात. इथे लक्षात ठेवा, यामध्ये आपल्याला गरम पाणीच टाकायचं आहे, त्यामुळे या मसाल्याची चव कमी होणार नाही. या मसाल्यामध्ये पाणी टाकल्यावर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची. या कढईवर आता अशी चाळण ठेवायची. मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने अशी चाळणी या कढईवर ठेवायची आणि या चाळणीवर फोडून घेतलेल्या अंड्याच्या वाट्या ठेवायच्यात. मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने. या अंड्यावर आता चिमूटभर तिखट आणि मीठ टाकूयात, जेणेकरून ही अंडी खायला अळणी लागणार नाहीत.
त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि पाच ते सहा मिनिटे ही अंडी वाफवून घ्यायची आहेत आणि गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. आता पाच ते सहा मिनिटांनंतर झाकण काढूयात. तुम्ही बघू शकता अंडी मस्त वाफवल्या गेली आहेत. तुम्ही बघू शकता अंडी मस्त वाफून गेली आहेत. या वाट्या आता बाहेर काढूयात. आणि इथे बघा हा रस्सा पण मस्त घट्टसर बनवून तयार झाला आहे. आता चमच्याच्या साहाय्याने मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने ही अंडी वाटीतून बाहेर काढून घेऊयात. इथे बघा वाफवून घेतलेली सर्व अंडी मी वाटीतून बाहेर काढून घेतली आहेत. आणि ही अंडी बघा आतून आणि बाहेरून मस्त वाफवल्या गेली आहेत. आता ही वाफवलेली अंडी या रश्श्यामध्ये टाकूयात आणि थोडी कोथिंबीर टाकून मिक्स करूयात. यावर आता झाकण ठेवूयात आणि लो फ्लेमवर एक मिनिटभर वाफ काढून घेऊयात, जेणेकरून या अंड्यामध्ये हा रस्सा मस्त मुरणार. आता मिनिटभराने झाकण काढूयात आणि तुम्ही बघू शकता मस्त चमचमीत अशी anda curry बनवून तयार झाली आहे. यावर आता थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि गॅस बंद करूयात. तर मग तुम्ही पण अशी ही थोडी वेगळी पद्धत वापरून अशा पद्धतीने anda curry एकदा नक्की बनवून पहा, चवीला खूप अप्रतिम लागते. ही anda curry तुम्ही भातासोबत किंवा चपाती किंवा भाकरीसोबत खा, चवीला खूप अप्रतिम लागते. तर मग आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. धन्यवाद.